नमस्कार श्री नवनाथ भक्तिसार अद्य सत्रावर श्रवण करू इच्छिणाऱ्या सर्व श्रोतांना माझा मनपूर्वक नमस्कार श्री गणेशाय न <laughs> मैनावतीने कानेपापासून वचन घेऊन गोपीचंदाच्या मनातील भीती नाहीशी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी प्राप्त काळी गोपीचंद राजा नाथांच्या शिबिरास गेला व पायावर मस्तक ठेवून हात जोडून उभा राहिला तेव्हा काणिफाने राजास विचारले की तू जालंधरनाथास कोणत्या जागी पुरून टाकले आहेस ते ठिकाण मला दाखव मग ती जागा दाखवण्यास राजा तयार झाला व ती जागा पाहून येण्यासाठी नाथाने आपल्या एका शिष्यास त्याच्याबरोबर पाठवले स्थळ त्या शिष्यास दाखवून राजा परत आल्यानंतर काणिफाने राजा सांगितले की आता कोणत्या युक्तीने जालंधर महाराजास बाहेर काढतोस ते सांग हे ऐकून गोपीचंदाने प्रार्थना केली की महाराज या बाबतीत मला काहीच समजत नाही मी सर्वस्वी तुम्हाचं शरण आहे माता पिता गुरु त्राता सर्व तुम्ही आहात मी आपला केवळ सेवक आहे हा संबंध लक्षात आणून जसे विचारास येईल तसे करावे असे राजाने अतिलीनतेने सांगितल्यानंतर काणेफाने त्या सुचवले की राजा तुझ्या प्राणाचे रक्षण होण्यासाठी मी तुला एक युक्ती सांगतो प्रथम तू असे कर की सोने रुपे तांबे पितळ व लोखंड ह्या धातूंचे पाच तुझ्यासारखे पुतळे तयार कर हे ऐकून राजाने शिपाई पाठवून सोनार कासार लोफाळ अशा उत्तम कारागिरांना बोलावून आणले व त्यास पंचधातू देऊन हुबेहूब आपल्याप्रमाणे प्रतिमा करावयास सांगितली त्या कारागिरांनी आपली सर्व कला व अक्कल खर्च करून सोन्याचे रुप्याचे तांब्याचे पितळचे व लोखंडाचे असे गोपीचंद राजाचे पाच पुतळे तयार करून आणले नंतर एक उत्तम दिवस व मुहूर्त व सर्व पुतळे घेऊन राजाबरोबर काणिपनात गुरुस पुरून टाकले होते तेथे गेला तेथे ते आपण काठावर बसून प्रथम सोन्याचा पुतळा मध्यभागी गोपीचंदाकडून ठेवविला त्यावेळी राजा सांगून ठेवले की तू कुदळी घेऊन खणावयास लाग आणि जालंधर गुरुने तुला नाव वगैरे विचारताच तू ते सांगून मोठ्या चपळाईने बाहेर ने ते ऐकून राजाने हातात कुदळी घेतली व काणिबाने चिरंजीव प्रयोग सिद्ध करून विभूती राजाच्या कपाळास लावली मग राजा मध्यभागी पुतळा ठेवून खाच खणू लागला असता आतून ध्वनी निघाला की खाचेवर जो कोणी घाव घालीत आहे त्याने आपले नाव लवकर सांगावे तो शब्द आतून निघाल्यानंतर गोपीचंद राजा आहे महाराज असे म्हणून राजा पटकन बाहेर सरला गोपीचंद हे नाव ऐकताच जालंधरनाथाचा क्रोधाग्नी भडकून गेला तो म्हणाला गोपीचंद असेल तर जळून भस्म होऊन जावो असे मुखातून शापवचन निघताच सुवर्णाचा पुतळा तत्काळ जळून गेला याच पद्धतीने दुसरे चार पुतळे जालंधरनाथाच्या शापाने जळून भस्म होऊन गेले शेवटी कानिफाच्या आज्ञेवरून गोपीचंद राजा पुन्हा खणाव्यास लागला असता तो आवाज ऐकून जालंधरनाथाने विचार केला की माझा क्रोध वडवानळ समग्र ब्रह्मांड जाळून टाकणारा असे असता त्रिलोचन राजाचा पुत्र गोपीचंद या सपाट्यातून वाचला ही मोठी आश्चर्याची गोष्ट आहे यावरून परमेश्वर सहाय्य होऊन तो राजास रक्षित आहे ह्यात संशय नाही ह्यास्तव आता राजा समर करू असा जालंधरनाथाचा विचार ठरून त्याने राजास विचारले की अद्याप पर्यंत तू खणित तस आहेस तस्मा तू आहेस तरी कोण हे मला सांग कानिफाने आपले नाव सांगून राजाचे नाव सांगितले आणि तो म्हणाला गुरुजी मी बालक काणिफा आहे आपला शोध करून या ठिकाणी आलो आहे माझे डोळे आपल्या चरणाकडे लागले असून ते माझ्या दृष्टीस केव्हा पडतील असे मला झाले आहे म्हणून गोपीचंद राजा खांच उकरून आपल्यास बाहेर काढण्याची तजवीज करत आहे ते शिष्याचे भाषण ऐकून आतून ध्वनी उमटला की गोपीचंद राजा अद्यापपर्यंत जिवंत राहिला आहे तर तो अमर होऊन जगामध्ये वास्तव्य करो असा आशीर्वाद देऊन बाहेर काढण्याची आज्ञा केली बहुत दिवस खड्डास झाल्यामुळे जमीन घट्ट होऊन गेली होती सबब मोठमोठ्याने घाव घालावे लागले तेव्हा आतून शब्द निघाला की तुम्ही आता खडू नका स्वस्त असा मग जालंदरनाथाने शक्रास्त्र जपवून वज्रास्त्र काढून घेतले तो माती दोहो बाजूस झाली नंतर गुरु शिष्यांची नजरानजर झाली त्यावेळेस काणिफाचा कंठ सदगदित होऊन त्याच्या डोळ्यातून आसवे गळू लागले मग जालेंद्रनाथाने आपल्या शिष्यास पोटाशी धरून म्हटले की या समयी तू येते होतास म्हणून राजा वाचला इतक्यात गोपीचंद राजाने जालेंद्रनाथाच्या पायावर मस्तक ठेवले तेव्हा त्याने त्यास कवटाळून धरून त्याच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवला आणि आशीर्वाद दिला की प्रळे अग्नीतून तू तु आता चंद्र सूर्य आहे तोपर्यंत पृथ्वीवर राहा मग मैनावतीने पाया पडून सांगितले की महाराज लोभ्याचा द्रव्य ठेवा सांडल्यावर किंवा आंधळ्याची काठी नाहीशी झाल्यावर तो जसा चिंतेत पडून खिन्न होतो तद्वत अकरा वर्ष माझी दशा झाली होती याप्रमाणे मैनावती भाषण करीत असता तिच्या नेत्रातून एकसारख्या पाण्याच्या धारात चालल्या होत्या हे पाहून जालंधर नाथाने आपल्या हाताने तिचे डोळे पुसून समाधान केले नंतर जालंधर गोपीचंदाच्या मुखावरून हात फिरून त्यास म्हटले की तुझ्या मनात जे मागायचे असेल ते माग मी देण्यास तयार आहे राजवैभव भोगायचे असेल तर ते माग मी देण्यास तयार आहे राजवैभव भोगायचे असेल तर, तर बोल योग मार्ग पाहायचा असेल तर तसे सांग मी तुझ्या मर्जीन रूप मागशील ते देण्यास तयार आहे मी तुला अमर केले आहे पण राजवैभव चिरकाल राहायचे नाही कारण हे जेवढे वैभव दिसते आहे तितके सारे नाशिवंत आहे जसा बोध करून त्यास विचार करण्यास सांगितले त्यावेळी गोपीचंद राजाने मनात आणले की राजवैभव शाश्वत नाही जालंधरनाथाची योग्यता विलक्षण प्रकारची असून तो चिरंजीव आहे आज अकरा वर्षपर्यंत पुरून राहिला असता जसाच्या तसाच कायम ह्याच्याही पुढे यमाची प्रतिष्ठा म्हटली म्हणजे खिस्मतगाराप्रमाणे हात जोडून पुढे उभे राहण्याची ह्याच्यापुढे राजाचीही काय प्रवळी तर आता आपणही ते अप्रतिम वैराग्य वैभव साध्य करून घ्यावे हाच उत्कृष्ट विचार होय असा त्याने मनाचा पूर्ण निग्रह करून जालंधरनाथास सांगितले की गुरु महाराज पदार्थास अग्नीचा स्पर्श झाल्याने तो जसा अग्निमय होतो तद्वत आता मला तुमच्यासारखे करून सोडा हे ऐकताच जालंधरनाथाने त्याची पाठ थोपटून त्यास शब्बासकी दिली मग आपला वरधस्त त्याच्या मस्तकावर ठेवून कृपादृष्टीने त्याचा सर्व देह हो अवलोकन केला व कानात मंत्र उपदेश करून त्यास सनाथ केले त्यावेळी राजा संसारातील सर्व पदार्थ अशाश्वत व नाशिवंत दिसू लागले मग राजाने वडाचा चीक काढून जटास लावला कोफिन लंगोटी परिधान केली कानात मुद्रा घातल्या शैली कंथा अंगावर घेतली शिंगी वाजवली कुबडी फावडी हातात घेऊन नागपंथी म्हणवले तसेच भस्माची झोळी काखेत व भिक्षेची झोळी हातात घेतली आणि गुरुच्या आज्ञेची वाट पाहत तो उभा राहिला गोपीचंद राजा बैरागी झाल्याची बातमी गावातील लोकांस आणि अंतपुरातील राजस्त्रिया समजल्यानंतर जिकडे तिकडे सर्वत्र रडारड सुरू झाली इकडे जालंदरनाथाने राजा सप्चरेस जावयास सांगितले त्यावेळी त्याने राजास उपदेश केला की आपल्या अठराशे स्त्रियांकडे भिक्षा मागायला जा भिक्षा मागताना शिंगी वाजवावी माई भिक्षा घाल असे प्रत्येकीस म्हणावे अशा रीतीने भिक्षेच्या मिशाने स्त्रियांची भेट घेऊन तपा करता निघून जावे मग गुरुची आज्ञा शिरसामान्य करून गोपीचंद राजा स्त्रियांकडे भिक्षा मागण्याकरता निघाला राजास त्या स्थितीत स्त्रियांच्या दुःखास भरती आली त्यावेळी त्यांना इतके रडे लोटले की त्या झालेल्या कोल्हळामुळे ब्रह्मांड हलकलून गेले राजाचे गुण स्वरूप आदी करून आठवून त्या दुःखासह शोक करू लागल्या मुख्य राणी लुमावती व दुसऱ्या चंपिका करीती अशा साऱ्या स्त्रियांनी एकी मागून एक जवळ येऊन त्यास गरडा घालून बेडून टाकले त्या त्यांची प्रार्थना करू लागल्या की ईश्वर सत्तेने जे व्हायचे होते ते झाले पण आता येथे श्रावण योगमार्ग चालवा कोठेतरी दूर जाऊ नका आम्ही विषय सुखाकरता आपला छळ करणार नाही तुमच्या मुखचंद्राकडे पाहून आनंद मानून राहो हुकूम कराल तेथे पर्णकुटिका बांधून देऊ तेथे खुशाल राहावे आम्ही सेवा चाकरी करून आयुष्याचे दिवस सुखाने काढू स्त्रियांनी त्यास तेथे राहण्याबद्दल फारच आग्रह केला पण राजाने त्यांच्या भाषणाकडे बिलकुल लक्ष दिले नाही उलट त्यांचा धिक्कार करून त्यांना दूर जायला सांगितले परंतु मोहपाशाने गोवून टाकल्यामुळे स्त्रियांना दूर जावे वेना त्या म्हणाल्या पतीराज आपणास एकटे राहावे लागेल तेथे तुमच्याशी गोड गोड गोष्टी कोण करेल तेव्हा शिंगी कुबडी या मजशी गोष्टी सांगतील असे राजाने उत्तर दिले त्यावर पुन्हा असेच काही प्रश्न केल्यावर राजाने त्यांचं सांगितले जमिनीचे आसन व आकाशाचे पांघरून मला पुरेल कुबडी व फावडी या माझ्या दोन्ही बाजूला निसतील धुणी पेटवून थंडीचे निवारण करेन व्याघ्रांबरावर वज्रासन घालून बसल्यानंतर शेकडो पुरुष बायका व मुले तेथे हांजे करावयास तयार असतील घरोघर माझी आई बाप भाऊ बहिणी असतील ती मजवर पूर्ण लोभ करतील कंदमुळाची गोडी शड्रस अण्णाहून विशेष आहे कौफिन फाटल्यावर इंद्रिय दमनाचा कनसोटा घालेन जर ही अंगावर असलेली कंथा फाटली तर योग आचरून दिव्य कंथा परिधान करेन सगुण निर्गुण या दोन्ही शिंगी व कुबडी कधीच फुटायच्या नाहीत आगम निगम यांचा तारा त्यांना बळकट आहेत त्या कदापि तुटायच्या नाहीत कोबडी फावडी जीर्ण झाल्यानंतर खेचरी भुचरी या दोन आद्येय विद्येय त्या दोन्हीकडे प्रकाशित राहतील व मीही तन्मय होऊन निरंजनी लक्ष लावून स्वस्त निजेल शेवटी मोक्ष मुक्ती ह्या शैलीचे मी भूषण मिरवीन असा बरा संवाद झाल्यावर राजाने भिक्षा घालावयास सांगितली असता मोहयुक्त होऊन त्या भेटावयास जवळ येऊ लागल्या ते पाहून राजाने कोबडी फावडी त्यांना मारावयास उगारल्या ते पाहून मैनावतीने शिजवलेले अन्न घेऊन आले आणि म्हणाली नाथा ही भिक्षा घे व गोपीचंद भिक्षा जोळीत घेऊन व मातोश्रीच्या पायावर मस्तक ठेवून नाथाकडे गेला व झालेला सर्व त्या सांगता झाला मागाहून मैनावती ताबडतोब आली तिनेही तसेच सांगितले मग तीन दिवसापर्यंत राजास जवळ ठेवून गुरुने त्यास परोपरीने उपदेश केला आणि राजास तप करण्यासाठी बद्रिकाश्रमात जाऊन लोखंडाच्या काट्यावर अंगटा ठेवून बारा वर्ष तप करण्याची आज्ञा केली त्या क्षणीच गोपीचंद तिकडे जायला निघाला राजास बोलावयास कोस दोन कोसपर्यंत कानिफा जालंधर प्रधानादी लहान तोर पुष्कळ मंडळी गेली होती राजाच्या जाण्याने संपूर्ण नगर दुःखसागरात बुडून गेले राजास लोमावतीच्या उदरी जन्मलेला एक मुलगा होता त्याचे नाव मुक्तचंद त्यास गोपीचंदाच्या राजसिंहासनावर लोकांनी बसवले त्यास राज्याभिषेक स्वतः जालंदरनाथाने केला आणि प्रधान सरदार आदी करून सर्वांना वस्त्रे अलंकार देऊन योग्यतेनुरूप सत्कार केला व त्याचे समाधान केले मग अंतपुरा जाऊन सर्व स्त्रियांचे समाधान केले व मुक्तचंद यास गोपीचंदाच्या ठिकाणी मानून समाधानाने राहायला सांगितले नंतर काणीफा व त्याचे शिष्या यांसह वर्तमान जालंधर सहा महिन्यापर्यंत तेथे राहिला त्याने आपल्या देखरेखीखाली त्या सर्व राज्याचे नीट व्यवस्था लावून दिली